या या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपला शाहू फुले आंबेडकर, ज्यांनी या तालुक्याचं निष्ठेनं राजकारण केलं, शेतकऱ्याच्या भावना जाणल्या, सर्वसामान्याला चळवळीमधून न्याय देण्याचं काम केलं, या तालुक्याचे लोकनेते कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील यांना अभिवादन करून या मंचावरती उपस्थित असलेले तुमचे आमचे लाडके नेते व या तालुक्याचे परमनंट आमदार आदरणीय राजेंद्रजी पाटील साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय प्रकाश मामा चौरे, कुरुल जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य व पंचायत समिती सदस्य जालिंदरभाऊ लांडे, पिलोर जिल्हा परिषद गटाचे सदस्य शिवाजीराव सोनवणे सर, या ठिकाणी कुरोलीचे राजेशेखर पाटील, असलमभाई चौधरी, एकनाथ आबा जगताप, या व्यासपीठावर उपस्थित असलेले संजय विभूते, राष्ट्रवादी विद्यार्थी प्रदेश संघटनेचे अध्यक्ष संकेत बाबा ढवळे, कामतीचे युवा नेते ज्यांनी जिल्हा परिषदच्या सदस्याला घाम फोडला ते आमचे मित्र सन्मान्य प्रवीण भोसले, ज्येष्ठ नेते हरिभाऊ अवताडे, संजय विभूते, नितीन पवार, नागराज पाटील, विकास पवार, बालाजी लोकरे, मार्केट कमिटीचे उपसभापती तानाजी राठोड, अशोक पाटील, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष, कामतीचे ज्येष्ठ नेते गोरखतात्या खराडे, बालाजी लोकरे, सर्व व्यासपीठ या गावचे सर्व ज्येष्ठ थोर मंडळी आणि इथं बसलेले माझे तरुण मित्र सहकारी आणि समोर बसलेल्या माझ्या माता भगिनीला माझा मानाचा मुजरा करून या व्यासपीठावर असलेल्या या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन आयोजन केलं, राज्यामध्ये देशामध्ये भाजपची दगदग असताना आमच्यासारख्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी, आमच्या नेत्याच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिला, त्याबद्दल वाघोलीकरांचं आम्ही त्यांच्या नगरीमध्ये येऊन मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता या नात्यानं तुमच्या पुढे नतमस्तक आहे मित्रांनो. कारण एका बाजूला नाटा गँग असताना एका बाजूला चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागे तुम्ही उभा राहिला, त्याबद्दल या वाघोलीच्या ग्रामस्थाचं प्राधान्यानं अभिनंदन. या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं युवकचं उद्घाटन झालं, फादर बॉडीचं उद्घाटन झालं. या देशामध्ये देशाचे पंतप्रधान झाले, पंधरा लाख येतील म्हणले पंधरा रुपये आले नाही. राज्यामध्ये सत्ता आली, तुमच्यासारख्या शेतकऱ्याला गारपीटमध्ये अनुदान दिलं पवार साहेबांनी, राजेंद्र मालकानं. लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस हजार काढलं, बागा ट्रॅक्टरला पाडून अनुदान आणलं, भाजपला मत दिलं, उजनी भरलं, पण आपल्याला उन्हाळ्याला पाणी येणार याची आपल्याला कुठं तर कमतरता सरकारची जाणीव झाली पाहिजे. म्हणून मित्रांनो आम्ही तुमच्या पुढे आले. या माळावर कुसळं उगवत नव्हती, त्या माळावर एका पोपटानं सूतमिल उभा केली. त्या सूतमिलला महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव दिलं. पण ज्याच्या बापानंतर त्याच्या पोराच्या पोटाला धरून या देशाचं नेतृत्व असणाऱ्या पवार साहेबांनी देश दाखवला, देशाच्या पलीकडे परदेश दाखवला. पण शिर्डीच्या पोटाला जन्माला आलेला बोकाड खटकाच्या दावणीला नेऊन टांगल्याशिवाय ती सरळ होत नाही. त्यामुळे अनगरच्या पाटलाच्या पाचपीरच्या देवळासमोर नेऊनच टांगडे उलट करावं लागते. ती वेळ आलेली आहे मित्रांनो, जरा थांबा तुम्ही. त्याने कुठल्या तर सभेत सांगितलं की आयत्या उतारावर नाव लागलेल्या पाटलानं बांडगुळ म्हणू नये. लोकनेते बाबुराव पाटलांच्या वडिलाचं नाव बाजीराव पाटील होतं. बाजीराव पाटलानंतर बाबुराव पाटलांचं नाव लागलं. बाबुराव पाटलानंतर लोकनेत्यांच्या चिरंजीव राजेंद्र बाबुराव पाटलाचं लागेल का तुमच्यासारख्या टाकून दिलेल्या अवलादीचं लागेल, याचं तुम्ही आत्मचिंतन करा. अजून या हाताची शाई गेली नाही. वीस वर्ष तुम्हाला भागातल्या लोकांनी मतदान केलेलं आहे. पाच वर्ष अनगरच्या पाटलानं घरात बसून निवडून आणलेला आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला निघाला बाळाला, अशी पद्धत चालणार नाही प्राध्यापक साहेब. हराळवाडीच्या एका मोठ्या शिक्षकाला तुम्ही दमदाटी करून सतरा लाख रुपये घेतला. बीएमआयटीच्या माळावर भर उन्हात त्याला अटॅक आला. त्याच्या पत्नी समोर तिचं कुंकू पुसलं गेलं, त्याचा पती गेला, लेकरं बाळ वनवासी झाले. ज्या माणसाला गरीबाच्या कष्टानं शिकवलेल्या पोराचा जर पैसा घ्यायची जर अक्कल असेल, त्याचा पैसे द्यावं, मग या तालुक्यात राजन पाटलावर आरोप करायला यावा, असं माझं त्यांना जाहीर आव्हान. मित्रांनो, राहिला विषय या तालुक्यातल्या चांडाळ चौकटीचा, या जिल्हा परिषदच्या सभापतीचा. परवा एक मध्ये मेळावा होता मित्रांनो, ओबीसी सेलचा. तिथं मी टीका केली जिल्हा परिषद मध्ये कमिशन खाऊन बोकड्या कापणारे या तालुका जिल्ह्यामध्ये भरपूर नेते झाले, पण चुलीवर तव्यात भाकर टाकलेले अर्धी मोडून देणारा फक्त या तालुक्यात राजन पाटलाचाच परिवार आहे, एवढंच मला सांगायचं आहे मित्रांनो. त्यांनी माझ्यावर एक आरोप केला फेसबुकला,
आणले की तुम्हाला फोन लावला नाही का ते?
जोपर्यंत तुम्ही कोणी असू द्या, पक्षाचा बारा वर्ष अध्यक्ष असू द्या नाहीतर जिल्हा परिषदचा सभापती असू द्या, जोपर्यंत तुम्ही राजन पाटील साहेब, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील ह्या तिघावर तुम्ही टीका बंद करत नाही तोपर्यंत मी तुमच्यावर बोलणार, कारण तुमच्यावर त्यांची बोलायची, तुम्ही त्यांच्या अवकातीच नाही, तुम्ही माझ्या अवकातीच आहे, म्हणून मला बोलायचं आहे.
हॅलो, भाडं आहे का? येतो मग. असं आहे. नाही नाही, मला वाटलं ते इथलं एक भाडं होतं ना, मी सांगितलं.
ज्याच्या बापानं रोजगार हमीच्या तळ्यावर पाझर तलावामध्ये कमिशन हल्लं, ज्याच्या बापानं दुधामध्ये पाणी मिसळलं,
उद्याच होतं पण सांगतो म्हणलेलं म्हणून थांबलेलो ते. मग
ज्याच्या पोराला शंभरा पोराला जिल्हा परिषदच्या शाळेमधनं दहावीमधनं पोटाला धरून आता अनगरच्या चौकात उतरून चालायला येत नव्हतं, बंडू नावाच्या शिपायानं आणून आमदार पशी उभा केला करगुळीला, त्याच्या पोराला पाच वर्ष शंभऱ्या पोराला ज्या आमदार साहेबांना सभापती केलं, त्याच्या घरामध्ये महाल असताना मोडून मोजून पोळ्या करणारे अवलाद मला म्हैस घेऊन देईल का, याचं उत्तर तुम्ही द्यावं मित्रांनो.
बरं बरं, येतो. आताच आहे का? हा हा, येतो. हा, येतो.
माझ्या रक्तामध्ये मी दोन एकराच्या अडीच एकराच्या वर वाढवणार बी नाही, त्याच्यात कमी बी करणार नाही, पण माझ्या जाहीर आव्हान आहे त्याला कोण बगल बच्चा असला तर. बाबुराव अण्णाच्या पार्टीत येताना तुम्हाला जमीन किती होती आणि अण्णाच्या पार्टीत आल्यानंतर तुमच्या जमिनीचा उतारा किती मोठा झाला याची सीबीआय चौकशी करणार आहे. स्वस्त बसणार आहे. जिल्हा परिषद मध्ये सभापती होऊन शेतकऱ्याच्या उतार्यावर बोजा चढवून पुण्यामध्ये जाऊन राहायला वाढ वाटतंय, पण शेतकऱ्याच्या उतारावर बोजा चढवून गंजलेला साखर कारखाना तुम्ही उभा करायला गेला. स्वतःच्या घरापाशी गिरणीत टाकता आली नाही, गुराला भरडा दळाला, तुम्ही साखर कारखाना काढायला निघाला. मित्रांनो, याचं कुठं तर आपल्याला फार पाहिजे. राहिला विषय मित्रांनो त्यांचा अजून एक, त्यांनी सांगितलं की तुम्ही लोकनेत्यावर बोलला, पण लोकनेत्याचं तुम्हाला चेअरमन केलता आदरणीय राजन पाटील साहेब. माझा त्यांना जाहीर आव्हान आहे माझ्या पाटील परिवाराला, मी राजीव मालकाची एकनिष्ठ आहे, राष्ट्रवादीची एकनिष्ठ आहे, पवार साहेबाच्या परिवाराशी एकनिष्ठ आहे, पण आम्हाला काय पवार साहेब भेटत नाहीत, अजित पवार भेटत नाही. आमच्या जीवाला अजित पवार, शरद पवार, जयंत पाटील, अजिंक्य राणा, बाळराजे पाटील आणि राजन पाटील, काय गरज आहे आम्हाला? मवळ्याच्या पलीकडे आमचं कामच निघालं. निघालो पुण्याला, पुन्हा तर लग्नालाच गेलेलो, नाही तर पुन्हा सुद्धा आम्ही कधी बघितलं. त्यामुळे आम्हाला काय तिकडे एवढ्या लांब जायची गरज नाही. आमचं दैवत राजीव मालक आहे, राजीव मालकावर आमची निष्ठा कायम असणार, शेवटपर्यंत असणार. त्यांनी सांगितलं की साखर कारखान्याचं नाव तुम्ही लोकनेते कारखाना सहकार्य करा. अरे बेट्या, ज्या घरात खाल्लं त्याच्या ताटात मताची जर तुमची अवलाद असेल तर तुमच्यासारख्या टाकून दिलेल्या माणसाला काय राजन मालकांना उत्तर द्या? राजकारण करताना निस्वार्थीपणाने केलं पाहिजे. पक्षाचा अध्यक्ष आल्यानं बाप गाडीत बसतो आणि तुम्ही पालकमंत्र्याच्या चपल्या उचलता, ही काय राजकारणाची नियत झाली का मित्रांनो? समाजकारण करत असताना लोकनेते बाबुराव शहाजीराव पाटील, संभाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पंचवीस वर्ष या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता स्थापन झाली. या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना किती वातावरण वेगळं असलं, देशात नरेंद्र मोदीची लाट होती, राज्यात देवेंद्रची लाट होती, पण या तालुक्यात राजेंद्र मालकाचं नेतृत्व चालतंय. आम्हाला तुमची गरज नाही, हे आमचं ध्येय आहे. कारण आमचा कार्यकर्ता, आमच्या मालकाचा कार्यकर्ता निष्ठेचा आहे. शेवटपर्यंत ती जिथं दोन मतं मिळाले तिथं पाच मतं करते, पण तुमच्या दारात आमच्या नेत्याला आम्ही मत मागायला देणार नाही, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्याचं कारण आहे, तुम्ही चंडाळ चौकटी आहे, आरोप करताना प्रत्यारोप झालेच पाहिजे राजकारणामध्ये, पण नियत सोडून झालं नाही पाहिजे. राहिला विषय भीमा सहकारी साखर कारखान्याचा कार्यक्षेत्रातला मित्रांनो, त्याला राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं, देशाचे खासदार आहेत मित्रांनो. बापाला इटा घालून पळवलं, पण आता लोक जरा हात बांधल्यासारखे करायला लागले. गेले चौदा महिने झाले कामगाराची पगार नाही. मालक या तालुक्यात एक दोन ग्रुप निघाले. एक शेतकऱ्यानं ऊस घातल्याला बिल बुडवणारा परिवार आणि दुसरे एक परिवार आहे शेतकऱ्याच्या जवळच्या कार्यकर्त्याच्या उतार्यावर बोजा चढवणारा परिवार. असे दोन परिवार नवीन निर्माण आलेले आहेत. त्यांनी फक्त नावं बदलले, पण वस्तुस्थिती आतली असे आहे, एकाला शेतकऱ्याचे बिल आणि कामगाराचे पगार देता येत नाही आणि एकाला दुसऱ्याचा उतार घाण ठेवलेलं सोडता येत नाही. ही खंत आहे मित्रांनो. चौदा महिने झालं पगार नाही. भीमा सहकारी साखर कारखान्याचा प्रोग्राम कसा असायचा? साखर कारखान्यावरती साडेचारशे पावणे पाचशे कोटी कर्ज आहे. स्वतःची लोकसभा पार पाडायची म्हणून या खासदारानं आपल्या कारखान्यावरती कर्ज केलेलं आहे मित्रांनो. कर्ज बिल दिलं, पण बिल कसं दिलं, किती कर्ज काढलं? कारखाना लोकनेते आदरणीय सॉरी आदरणीय राजीव मालक, परिचारक मालक यांच्या ताब्यात असताना त्या कारखान्यावरती अठरा कोटी रुपये बॅलन्स शिल्लक होता ना नव्हता मालक? आज त्या कारखान्यावरती साडेचारशे ते पावणे पाचशे कोटी कर्ज आहे. त्याच्या खासदाराला फोन लावा, मी नंबर देतो त्यांचा अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न पंचावन्न सत्याहत्तर. माझा पाठ आहे नंबर, कारण प्रत्येक पुढाऱ्याचा नंबर पाठ असला पाहिजे, कारण आपल्याला चुकून आला तर कुणाचाही उचलता आला पाहिजे. नाही उत्तर काय द्यायचं? नंबर पाठ नसला म्हणजे माणूस जमलिंग होते. मित्रांनो, एक खासदार कोल्हापूरला गेला, एक तालुक्याचा बांधकाम समितीचा सभापती पालकमंत्र्यापाशी गेला, राहिला तुमच्या तालुक्याच्या मळावरती सुतमेल करणारा पोपट भाजपचं तुंतन वाजवतोय. अहो, रयत शिक्षण संस्थेमध्ये तुम्हाला पाच हजार पगार असणारा माणूस तुम्हाला औदुंबर अण्णांना पवार साहेबापाशी नेऊन चिटकावलं. त्या माणसांना राजेंद्र मालकावर बोलायचं नाही आयुष्यभर. तुम्हाला फुकट निवडून आणलेला आहे. तुमच्या काय बापजात्याची या तालुक्यात इस्टेट नव्हती, तुम्ही या तालुक्याचा नागरिक नव्हता. तुमचं गाव अक्कलकोट तालुक्यात आहे, मंगळवेढा तालुक्यात तुम्ही निवडून आला, इथं निवडून आला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे भक्कमपणे उभा राहायचं आहे. राजेंद्र मालक, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील, माझं तर एवढंच मत आहे. राजेंद्र मालक, अजिंक्य राणा, बाळराजे पाटील तीन नेता सोडला तर मला चौथा नेता मला तालुक्यात माहित नाही. त्यामुळे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे राजेंद्र मालक लोकसभेला आदेश देतील, जी राजेंद्र मालक विधानसभेला उमेदवार देतील, त्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून आणून या राष्ट्रवादीची ताकद या तालुक्यामध्ये दाखवून द्यायची आहे. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.